अनोळखी नातं पर्व दुसरे भाग एक. तनू. तो झोपेतून ओरडत उठला. भर एसीमध्ये त्याला घाम फुटला होता. तनू गेल्यापासून त्याने स्वतःला एका फ्लॅटमध्ये कोंडून घेतलं होतं. तनू मिस you जान. का गेलीस मला सोडून? आपलं बाळ, आपण किती खुश होतो. माझंच चुकलं मी तुला घेऊन घराबाहेर पडायलाच नको होतं. पण आता तुला परत कसं आणू तो डोळ्यात अश्रू आणत म्हणाला. आर्यन यामागे कोण आहे हे तुला शोधायलाच हवे. तुझ्या तनूला, तुझ्या बाळाला न्याय मिळवून तुला द्यायलाच हवा. अजून आर्यन देसाई संपला नाही हे त्यांना समजायला हवं तो स्वतःशी बडबडला. त्याने मनाशी निर्धार केला आणि डोळे मिटून घेतले. आज फॉरेन इन्व्हेस्टर येणार असल्याने सर्वेश सकाळपासून त्यात बिझी होता. आर्यन गेल्यापासून सगळी जबाबदारी सर्वेशवर होती. गेल्या दोन महिन्यांत एकदाही आर्यनने बिझनेसकडे पाहिलं नव्हतं. सर्वेश त्याला यातून बाहेर काढण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता पण आर्यन त्या अंधाऱ्या रूममधून बाहेर पडायला तयार नव्हता. सर्वेश सगळी तयारी झाली का पाहायला मीटिंग रूममध्ये जाणार इतक्यात त्याची सेक्रेटरी सोनी त्याला शोधत तिथे आली. तिने त्याला जे सांगितलं ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. तो लगबगीने बाहेर यायला निघाला. Welcome back Aryan. सर्वेशने खुश होत म्हटलं. आपल्या भावाला जुन्या स्वॅगमध्ये पाहून त्याला खूप बरं वाटलं होतं. Thanks Sarvesh. Aryan रूढ चेहऱ्याने म्हणाला. त्याची अवस्था पाहून सर्वेशला वाईट वाटत होतं. पण तो ऑफिसला आलाय हेच भरपूर होतं सर्वेशसाठी. तू चल ना नवीन प्रोजेक्टसाठी थोड्या वेळात इन्व्हेस्टर येणारेत. त्यांच्यासोबत मीटिंग आहे. सर्वेश आर्यनला घेऊन आत आला. दोघे बोलत बोलत आर्यनच्या केबिनला आले. त्याची केबिन तशीच होती जशी आधी असायची. प्रोजेक्टबद्दल थोडीफार माहिती आर्यनला होती. बाकी सर्वेश त्याला देत होता. हा प्रोजेक्ट तू हँडल करावास असं मला वाटतं. माझा मूड नाहीये सर्वेश. मी फक्त इथे माझं काम करणार. तू स्वतःला कामात गुंतवून घेतलंस तर तुला ते बरं पडेल. आर्यन. मी तुला जुनं विसरायला सांगत नाही तर नवीन गोष्टीत इन्व्हॉल्व्ह व्हायला सांगतोय. हा प्रोजेक्ट आपण मिस्टर सोहोनी यांच्या कंपनीसोबत मिळून करतोय. त्यांच्यातर्फे त्यांची सून हा प्रोजेक्ट लीड करतेय. ती गेल्या वर्षीपर्यंत यूएसला होती पण त्यांच्या मुलाची डेथ झाल्यावर आता इथे कायमसाठी आलीये. नो प्रॉब्लेम आर्यन तू रेडी राहा.
इन्व्हेस्टर आले की मी तुला सांगतो. सर्वेश म्हणाला. त्याने आर्यनचा निरोप घेतला आणि तो बाहेर पडला. इकडे निश्चिंत बसलेल्या त्याच्या कानावर ही बातमी पोहोचली. सर, आर्यन देसाई आजपासून ऑफिस जॉईन केलंय. आला का तो परत? त्याच्यावर लक्ष असू दे. अजून तो बरबाद झाला नाही वाटतं? नसेल तर हरकत नाही. आपण आहोत ना? त्याने कितीही फडफड केली तरी त्याचे पंख आपण छाटून टाकू. Okay boss. मी आपल्या माणसाला नजर ठेवायला सांगतो. तो बाहेर निघून गेला. आर्यन देसाई एवढं सगळं झाल्यावर वाटलं नव्हतं तू परत उठशील. पण मीही हार मानणार नाही. तू संपेपर्यंत शांत बसणार नाही. जे घडलं त्याचा बदला मी घेऊन राहणार. कुठल्याही किमतीत. तो तिरकसपणे म्हणाला. ऑफिसच्या भव्य बिल्डिंगसमोर तिची अलिशान कार दिमाखात पार्क केली. आर्यन देसाई एवढं सगळं झाल्यावर वाटलं नव्हतं तू परत उठशील. पण मी हार मानणार नाही. तू संपेपर्यंत शांत बसणार नाही. जे घडलं त्याचा बदला मी घेऊन राहणार आहे. कुठल्याही किमतीत. तो तिरकसपणे म्हणाला. ऑफिसच्या भव्य बिल्डिंगसमोर तिची अलिशान कार दिमाखात पार्क झाली. सर्वेशला वर्दी द्यायला त्याचा पीए आला तसं सर्वेश पटकन बाहेर निघून आला. तोही आज पहिल्यांदा तिला पाहत होता. तो लगबगीने तिचं welcome करायला बाहेर आला. त्याच्या हातात बुके होता. ती गाडीतून बाहेर उतरली. तिने डोळ्यावरील गॉगल काढला आणि आत येऊ लागली. सर्वेशने नजर वर करून समोर पाहिलं. तिला पाहून त्याचे डोळेच विस्फारले. तनू त्याच्या तोंडून उद्गार आले. Hello Mister Sarvesh. I am Disha Sohoni. ती हलकं हसत म्हणाली. Hello Miss Sohoni. Welcome to our office. Hello Miss Sohoni. Welcome to our office. तो स्वतःला सांभाळत म्हणाला. यांना तो तिला घेऊन सोळाव्या मजल्यावर यायला निघाला. त्याच्या नजरेत अजूनही आश्चर्य होतं. त्याचा विश्वास बसत नव्हता. त्याला आता आर्यनची काळजी लागून राहिली होती. आर्यन मीटिंग हॉलमध्ये त्याची वाट पाहत थांबून होता. त्याला तिचं welcome करण्यात काही इंटरेस्ट नव्हता. तो मोबाईल पाहत असताना हॉलचं डोअर ओपन झाल्याचा आवाज आला तसं त्याने नजर वर करून पाहिले. समोरून तिने ग्रेसफुली चालत मीटिंग हॉलमध्ये एंट्री घेतली.
तिला पाहून आर्यनचे डोळे विस्फारले. नकळत तो उभा राहिला. "तनू" त्याच्या ओठांतून शब्द बाहेर पडले. ती सेम टू सेम तनूसारखी दिसत होती. तोच फेस, तेच डोळे आणि तीच बॉडी लँग्वेज. त्याच्या नजरेतून आश्चर्य लपत नव्हतं. भाग दुसरा. "तनू" त्याच्या ओठांतून शब्द बाहेर पडले. ती सेम टू सेम तनूसारखी दिसत होती. तोच फेस, तेच डोळे आणि तीच बॉडी लँग्वेज. त्याच्या नजरेतून आश्चर्य लपत नव्हतं. Hello Mister Desai, Disha Sohoni. Hello Miss Sohoni, please sit. Aryan भानावर येत म्हणाला. त्याने सर्वेशकडे पाहिलं. सर्वेशने नजरेने त्याला शांत राहण्याबाबत खुणावलं. थोड्या वेळात इन्व्हेस्टर आले आणि मीटिंगला सुरुवात झाली. कामाच्या वेळात काम, हे आर्यनचं तत्त्व होतं. त्याने पूर्ण फोकस मीटिंगकडे वळवला. जवळजवळ दोन तास मीटिंग सुरू होती. सर्वेश आणि दिशा इन्व्हेस्टरना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होते. प्रोजेक्ट खूप मोठा होता. त्यामुळे इन्व्हेस्टरना पटवल्याशिवाय ते इन्व्हेस्ट करणार नाहीत हे त्यांना माहीत होतं. आर्यन दिशाचं बोलणं, तिच्या हालचाली न्याहाळत होता. ती ज्या प्रकारे इन्व्हेस्टरना कन्व्हिन्स करत होती, तिचे स्किल्स काबिल ए तारीफ होते. तिच्या चेहऱ्यावरून कॉन्फिडन्स ओसंडून वाहत होता. बरंच समजावून झाल्यावर इन्व्हेस्टर प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करायला रेडी झाले. मीटिंग आवरल्यावर इन्व्हेस्टर निघून गेले. आता फक्त तिने, दिशा, सर्वेश आणि आर्यन तिघेच होते. Well done Miss Disha. Finally investor आपल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करायला रेडी झाले. Congratulations. You also Mister Sarvesh. तुम्ही पण बखुबी काम केलंत. आता आपल्याला पूर्ण फोकस या प्रोजेक्टवर करायला हवा. या शुअर. मिस दिशा, हा प्रोजेक्ट तुमच्यासोबत आर्यन लीड करणार आहे. याची पूर्ण जबाबदारी तुमच्यासोबत तो उचलेल. काही वाटलंच तर मी आहे. नो प्रॉब्लेम. माझी काही हरकत नाही. ती हलकं हसत म्हणाली. तुमचं नवीन केबिन ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही एकदा नजरेखालून घेतलं तर बरं होईल. उद्यापासून तुम्हाला तिथेच बसावं लागेल. तुमची आणि आर्यनची केबिन शेजारी शेजारी असेल. या शुअर. आपण पाहूया ना. ती उठत म्हणाली. मला जरा महत्त्वाचा कॉल करायचा आहे. मी थोड्या वेळात कॉफीसाठी तुम्हाला जॉईन होतो.
Excuse me. आर्यनने त्या दोघांचा निरोप घेतला आणि तो बाहेर निघून आला. त्याची पावलं त्याच्या केबिनच्या दिशेने पडली. हे कसं शक्य आहे? ती मुलगी हुबेहूब तनूसारखी दिसते पण तनूला जुळी बहीण वगैरे नव्हती ना? निदान माझ्या माहितीत तर असं काही नव्हतं. मग ही कोण? या दोघांमध्ये एवढं साम्य कसं असू शकतं? त्याचं मन त्याला प्रश्न विचारू लागलं. आर्यन, कॉफीला येतोयस ना? सर्वेश त्याला भेटायला आला. सर्वेश, हे बघ, तुझी जी अवस्था आहे तीच माझी पण आहे. दोघी इतक्या सिमिलर कशा असू शकतात? यावर आपण नंतर बोलूया. तिला असं एकटं ठेवणं बरं वाटत नाही. कमॉन, चल. सर्वेश त्याला जबरदस्ती बाहेर घेऊन गेला. मॉम नेहमीप्रमाणे गॅलरीत उभ्या होत्या. तनूच्या जाण्याने त्यांचा पूर्ण खचला होता. जे सर्वेशच्या बाबतीत झालं तेच आज आर्यनच्या बाबतीत घडलं होतं. त्यांना खूप वाईट वाटत होतं. त्यांच्या मुलाच्या सुखाला कुणाची तरी नजर लागली होती. त्या विचार करत उभ्या असताना त्यांच्या कानावर बाळाच्या रडण्याचा आवाज आला. रीना, ए रीना, पिल्लू एवढी रडते का? मॉम बाहेर येत म्हणाल्या. काही कळत नाही मॉम. तिला पोटदुखीचं औषध दिलं तरी शांत राहत नाही. रीना, दे बघू तिला इकडे. मॉमने बाळाला स्वतःकडे घेतलं. मॉमने तिला खांद्यावर टाकलं तसं ती शांत झाली. मॉम, सर्वेशचा कॉल होता. आर्यन आज ऑफिसला आलाय. काय? तू खरं सांगतेस ना? आर्यन, खरंच. मॉमने आनंदून विचारलं. हो मॅम. थोडे दिवसात तो आपल्यासोबत नक्कीच राहायला येईल. सर्वेश म्हणाला. तो त्याला कन्व्हिन्स करेल. तसं झालं तर देवच पावला म्हणायचा. माझ्या पोराचं सोन्यासारखं आयुष्य खराब झालं. बाळ येणार म्हणून किती खुश होता तो. त्याच्या सुखाला कुणाची तरी नजर लागली. मॉम डोळ्यात पाणी आणत म्हणाल्या. मॉम, तुम्ही धीर सोडला तर कसं होईल? जे घडायचं ते घडून गेलं. आपण सत्य बदलू शकत नाही पण मला खात्री आहे त्यांच्या आयुष्यात लवकरच काहीतरी चांगलं घडेल. आर्यन यातून नक्कीच बाहेर पडेल हीच इच्छा आहे आता. मॉम मनापासून म्हणाल्या. मॉमच्या जवळ आल्यावर पिल्लू लगेचच झोपली. त्यांनी तिला पाळण्यात ठेवलं आणि बाहेर निघून गेल्या. ऑफिसमध्ये काम आवरून दिशा तिच्या ऑफिसला निघून गेली. ती गेली तसं सर्वेशने मोकळा श्वास घेतला.
त्याच्या मनात प्रश्नांनी फेरा धरला होता. आर्यन सर्वेश तू हिची पूर्ण माहिती काढ. एवढं सेम टू सेम कोण कसं असू शकतं? जुळं असतं तर ठीक होतं पण हे असं? माझा नाही विश्वास बसत. आर्यन माझाही बसत नाहीये. मी एक काम करतो. तनूच्या फॅमिलीची पूर्ण माहिती काढतो. तिची आई तशी विक्षिप्तच होती पण बाबा व्यवस्थित आहेत. मी आजच त्यांना भेटून घेतो. आर्यन बरोबर आहे तुझं. पण मी असं ऐकलंय की ही इंडियात जास्त कधी आलीच नव्हती. हार्डली दोन वेळा आली असेल. तिचा पण नवरा नुकताच गेलाय. मिस्टर सोहोनीचा एकुलता एक मुलगा होता तो. हं तू डिटेल्समध्ये काही समजलं का बघ. मी तनूच्या बाबांना भेटतो. काहीतरी नक्कीच समजेल. बरं सर्वेश म्हणाला. संध्याकाळी काम आवरून झालं तसं दिशा घरी जायला निघाली. गाडीत बसल्या बसल्या तिने डोळे मिटून घेतले. डोळे मिटल्या मिटल्या तिच्या नजरेसमोर शार्दूलचा चेहरा आला. खूप प्रेम होतं तिचं शार्दूलवर. लव्ह मॅरेज होतं त्यांचं. दोन वर्षं लिव्ह इनमध्ये राहिल्यावर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. गाडी बंगल्याच्या मेन गेटमधून एंटर झाली तसं ती भानावर आली. ड्रायव्हरने गाडीचा दरवाजा उघडला तसं ती बाहेर बाहेर पडली आणि आत निघून आली. नेहमीप्रमाणे घरात शांतता होती. ती डॅडना हाक मारणार इतक्यात तिच्या कानावर आवाज पडला. नकळत तिच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. ही बघ दिशा आली. डॅड हलकं हसत म्हणाले. डॅड कसे आहात तुम्ही? आजची मेडिसिन व्यवस्थित घेतली ना? तिने काळजीने विचारलं. हो घेतली बाळा. मॉमची तब्येत काय म्हणते? काय म्हणणार? जशी आधी होती तशी आहे. हे बघ दर्शील पण तिला भेटायला आलाय. मी मुद्दामहून बोलावून घेतलंय. हं ठीक आहे. मी फ्रेश होऊन येते. बोलू आपण नंतर. ती हलकं हसत म्हणाली आणि तिच्या रूमकडे निघून गेली. तिच्या वागण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस दर्शील. शार्दूल गेल्यापासून ती जरा चिडचिडी झालीय. तिला लग्न कर म्हटलं तर नाही म्हणतेय. म्हणून तुला बोलावलं. तू तिच्याशी लग्न करायला तयार आहेस? ऐकून बरं वाटले. फक्त तिला थोडा वेळ दे. ती पण तयार होईल मिस्टर सोहोनी म्हणाले. काळजी करू नका काका. ती नक्की या लग्नाला तयार होईल. मी आहे ना. मी तिला नक्की कन्व्हिन्स करेल तो म्हणाला. सोहोनी समाधानाने मान जिला टपार व्हावे व्हावेच लागते काका. नाहीतर एवढी मोठी प्रॉपर्टी तिसरं कुणाच्या घशात जाईल. मी ते होऊ देणार नाही. तुमची सून तयार असो अथवा नसो, तिचं लग्न माझ्याशीच होणार. दर्शील तिरकस हसत म्हणाला.